मी कधी कुणावरती वैयक्तिक टीका नाही करत.
प्रश्न सर तो नाहीये. जर विधानसभा राजकारणामध्ये काय पण होतं, जर उद्या पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवारी दिली नाही तर तुम्ही थांबणार का निवडणूक लढणारच? पवार साहेबांच्या पक्षाकडे देवदत्त निकम सुरुवातीपासून इच्छुक आहे. मग असं असतानाही तुम्ही धाडस केलं, पुन्हा पवार साहेबांच्या पक्षाकडेच उमेदवारी मिळण्याचे असे काही सोर्सेस आहेत का किंवा असं काही ठरलंय का की रमेश येवले यांना उमेदवारी मिळणार?
जे पाहिजे ते द्या. आता समजा मला इथं काय पाहिजे तो तुम्ही मला त्याचा उपयोग आहे ना. जे मला नकोच आहे तुम्ही मला बळच देताय, तर खा खा खा, माझं पोट भरलंय, अरे फुटून जाईल, जेवण वाया जाईल. पण ज्याला गरज आहे त्याला ते द्या. माणसांना जी गरज आहे तुम्ही खूप काही देण्यापेक्षा गरज आहे तेवढंच द्या.
आता मला एक सांगा, तर तुमच्या खाजगी विषयात मी लक्ष घालणं उचित नाही किंवा माझा प्रश्न पण तुमच्या दृष्टीने बरोबर नसेल, नोकरी का सोडली? रमेश भाऊ येवले हे लोकांना सांगणार नाही की वळसे पाटील खोटं बोलतायत, दिशाभूल करतायत, लोकांनी समजून घ्यायचं,
होत नाही सर. दोन प्रकारचे राजकारणी असतात. दुसऱ्याला खोटं पाडून मी कसा खरं ते सांगणार आहे, मी त्यातला नाही. तुम्हाला काय मिळालं नाही आणि काय मिळालं पाहिजे आणि ते मी कसं मिळवून देईल.
स्वतःची रेषा वाढवायची. मला वळसे पाटील सोपे, देवदत्त निकम सोपे, प्रभाकर बांगर सोपे का दुसरे कोण घोलप पाटील आहेत, अजूनही कोण 4-5 जण उभे राहतील, कोणाशी लढायला आवडेल तुम्हाला?
सर ही ही लढाई
आंबेगाव तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी भीमाशंकर कारखाना एक लोकांसाठी चांगला प्रकल्प उभा राहिलेला आहे.
बर
तिथे काही विषय असे होतात की बाबा आम्हाला सभासद करून घेतलं जात नाही, कार्यक्षेत्राबाहेरच्या लोकांचं ऊस घेतला जातो, मेंबर केलं जात नाही.
घेतलं.
तर त्या विषयाचा तुम्ही काही अभ्यास केलाय का किंवा त्या लोकांना तुम्ही काही न्याय मिळवून देणार का? स्वामी असं म्हणतात, भिवू नको माझ्या पाठीशी उभा राहा. तुम्ही जनतेला काय सांगा?
स्वामी असं म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा तर पहिला एक वाक्यप्रचार. आणि मी स्वामी सांगतो की अशक्य ही शक्य करतात स्वामी, करतील नाही. मी त्या प्रकारचा आहे. अशक्य ही शक्य करतात स्वामी, फक्त तुम्ही तुमचे प्रयत्न चालू ठेवा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.